नमस्कार मित्रांनो, कदाचित आजचा जो आपला भाग आहे तो आत्तापर्यंतचा सर्वात हॉरर आणि थ्रिलर भाग असावा. आजची जी स्टोरी आहे या स्टोरीला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्रातल्याच एका छोट्याशा गावामधला आहे. तिथे राहणाऱ्या दोन मित्रांच्या सोबत घडलेला इन्सिडेंट आहे, तो त्यांनी आपल्याला शेअर केलेला आहे. ते जे दोन मित्र असतात म्हणजे शाळेपासून एकत्र, लहानपणापासून शाळेतही एकाच, कॉलेजमध्ये पण एकाच, आणि नंतर कॉलेज वगैरे पूर्ण झाल्यानंतर जॉबसाठीही एकाच ठिकाणी दोघंजण ॲप अप्लाय करतात. मुंबईच्या सारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या शहरात दोघेही अप्लाय करतात. कधीही मुंबईला न आलेले ही दोन मित्र फर्स्ट टाइम मुंबईला येतात. त्यामधल्या एकाचं नाव असतं राजू आणि एकाचं नाव असतं शंकर. आता शंकर जो असतो हा जरा चांगल्या घराण्यातला असतो, म्हणजे त्याची जी फॅमिली बॅकग्राऊंड असतो तो चांगला जरा म्हणजे पैशाच्या आर्थिकदृष्ट्या चांगला असतो, सक्षम असतो. पण राजू जो असतो तो मिडल क्लास मध्यमवर्गीय घरातून बिलॉंग करतो, त्यामुळे त्याला तर त्या जॉबची अत्यंत आवश्यकता होती. तरीही दोघे सगळ्या काही गोष्टी सोबत करायच्या म्हणून दोघेही इंटरव्ह्यूसाठी मुंबईला येतात आणि देवाच्या कृपेने दोघांचंही सिलेक्शन एकाच कंपनीमध्ये होतं. आता दोघेही मुंबईमध्ये रूम वगैरे खोली वगैरे घेऊन भाड्याने राहत असतात. आणि राजू जो असतो हा जरा मध्यमवर्गीय घरातला असल्यामुळे त्याचा जो पूर्ण पगार असतो तो त्याला सगळ्या काही गोष्टी मॅनेज करून गावीसुद्धा पाठवावा लागतो. परंतु शंकरला त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असल्यामुळे त्याचं त्याचा जो पगार होता तो पूर्णपणे सेव्हिंगमध्ये असायचा. आता त्याचा पगार पूर्णपणे सेव्हिंगमध्ये असल्यामुळे राजूला जर अडीअडचणीला एखादी गोष्ट लागली तर शंकर सरळ हाताने त्याला मदत करत होता. म्हणजे ते मित्र कमी पण सख्खे भाव असल्यासारखे एकमेकांसोबत वागत होते. आता स्टोरी अशी होते, अशा प्रकारची होते की राजूला त्याच्या गावावरून आईचा त्याच्या फोन येतो आणि त्याची आई त्याला बोलते की तुझ्या बहिणीसाठी स्थळ आलेलं आहे आणि तिचं लग्न आपल्याला करायचं आहे आणि मुहूर्त सुद्धा काढलेला आहे, ह्या या तारखेला तिचं लग्न आपण करायचं आहे. आता राजू खूप खुश होतो. तो ही बातमी जी आहे ती शंकरला सांगतो. शंकर आणि राजू दोघेही आनंदी असतात आणि दोघेही पूर्णपणे प्लॅनिंग करतात की कशा प्रकारे आपण बहिणीचं लग्न धूमधडाक्यामध्ये साजरं करायचं, हे सगळं ते दोघं ठरवतात आणि सुट्टीसाठी कंपनीमध्ये अप्लाय करतात. आता नुकतेच जॉबला लागलेले एक सहा सात महिने पण झाले नव्हते दोघांना, तरीही दोघेही एकाच वेळी अप्लाय करतात सुट्टीसाठी. परंतु कॉर्पोरेट जॉब असल्यामुळे त्यांना एक महिन्याची काही सुट्टी मंजूर होत नाही. एक किमान ते किमान पंधरा दिवसाची सुट्टी दोघांनाही मंजूर होते. मग दोघेही ॲडजस्ट करतात की पंधरा पंधरा दिवसाची सुट्टी आहे, पंधरा दिवस आपण जाऊ गावी आणि गावी फोन करून सांगतात की ह्या या तारखेला आम्ही येणार आहे. आता लग्नाला पंधरा दिवस राहिलेले असतात आणि ज्या दिवसापासून त्यांची सुट्टी मंजूर झालेली असते तो शेव अखेर दिवस येतो. दोघेही ऑफिसमधून लवकर येतात. दोघांचंही ठरतं की संध्याकाळी आपण एक आठ सव्वा आठच्या दरम्यान निघूया गावी जाण्यासाठी. शंकरची फोर व्हीलर असते, दोघेही फोर व्हीलरमध्ये बसतात. एक किमान सहा सात तासाचा रस्ता असतो त्यांच्या गावी जाण्याचा आणि दोघेही त्यांच्या प्रवासाला सुरुवात करतात. आता गाडी एक तास दीड तास अंतर कापल्यानंतर राजूला त्याच्या आईचा फोन येतो की राजू, येताना तू मामाच्या गावी जा, वाटेमध्ये मामाचं गाव लागतं, मामाच्या गावी जा आणि मामाच्या गावी जाऊन लग्नासाठी एक किरकोळ साहित्य मामाने खरेदी करून ठेवलेलं आहे, ते येताना तू घेऊन ये. राजू ठीक आहे म्हणतो. शंकरलाही हे सांगतो की आईचा फोन आलेला. राजू शंकरला बोलतो, अरे शंकर, कुठेतरी गाडी थांबव, भूक लागले, धाबा वगैरे बघून जेवण वगैरे करूया आणि मग पुढचा प्रवास करूया. साडे अकरा वाजता दोघांचं संभाषण होतं आणि एक बारा वाजेपर्यंत त्यांना एक धाबा रस्त्यामध्ये दिसतो. रस्त्यामध्ये धाबा दिसतो, तिथे थांबवतात, जेवायला दोघेही बसतात. आता ऑर्डर देतात. ऑर्डर दिल्यानंतर जो शंकर असतो त्याचं लक्ष गाडी ज्या ठिकाणी त्यांनी थांबवलेली असते, पार्क केलेली असते, तिथे त्याची नजर पडते आणि गाडीकडे बघत असताना गाडीच्या विरुद्ध दिशेला रोड रोडच्या पलीकडे एक म्हणजे बोलतात ना जुन्या काळातली हवेली त्याला दिसते. शंकर राजूला सांगतो की ती बघ, ती हवेली बघ किती जुनी दिसते, तिथे कोण राहत नसेल, खूप जुनी वाटते, म्हणजे खूप वर्षापासून बंद असावी कदाचित, असं दोघांचं संभाषण होतं. तेवढ्यात राजूला त्या हवेलीच्या गच्चीवरून कोणतरी माणूस चालताना दिसतो. राजू अ, शंकरला म्हणतो, अरे ते बघ ते बघ. आणि शंकरही त्या हवेलीकडे बघतो, तर तेव्हा कोण नाही दिसत. तर राजू शंकरला सांगतो, अरे माझं आता लक्ष गेलं त्या ठिकाणी, तिथे मला कोणतरी माणूस वरतून चालताना दिसत होता त्या हवेलीच्या गच्चीवरती. तर शंकर त्याला म्हटला, अरे नाही रे, खूप दिवस अशी एवढी जुनी हवेली आहे, एवढं जुनं घर आहे, तिथून कोण चालताना असं चालत असेल, मला तर नाही वाटत की आत्ता आत्ताही तिथे कोणतरी राहत असेल. तर परत दोघांची नजर एकसाथ त्या हवेलीवर पडते आणि दोघांनाही तोच व्यक्ती चालताना दिसतो, म्हणजे त्या गच्चीवरून चालताना दिसतो दोघांनाही. तर आणि अचानक गायब होतो. तर दोघी एकमेकांकडे बघतात, हा रे खरंच, म्हणजे शंकर राजूला म्हणतो, अरे हो खरंच कोणतरी त्या ठिकाणी आहे, मलाही दिसलं आता. तर राजू म्हटला, हो मग मी मगापासून तुला तीच गोष्ट सांगतो की कोणतरी शंभर टक्के तिथे आहे. परत शंकर म्हणतो, जाऊ दे चल, आपली ऑर्डर आलेली आहे, आपण जेवून जेवूया आणि जाऊया, आपल्याला जायचं पुढे. जेवण वगैरे सगळ्या गोष्टी होतात आणि बिल भागवायसाठी दोघेही काउंटरवरती जातात. राजू मॅनेजरला विचारतो, अहो ती जी हवेली आहे तिथे कोण राहतं का, खूप जुनी वाटते. तर तो मॅनेजर बोलला, नाही हो, तिथे कोणीच राहत नाही, खूप वर्ष झाली ती बंद आहे. आसपासच्या ज्या परिसरातली लोक आहेत ती म्हणतात की ते जी हवेली आहे पाच सहा वर्षापूर्वी ते एक कॉलेज होतं आणि तिथे भूत आहे, त्यामुळे आता तिथे कोण येत जात नाही. आणि आजूबाजूची जी लोक आहेत, म्हणजे जे आपल्या धा माझ्या धाब्यावरती सुद्धा जेवायला वगैरे येतात, ती सुद्धा रस्त्याच्या ह्या साईडूनच येतात आणि ह्या साईडूनच जातात, म्हणजे रस्त्याच्या पलीकडे कोण जातच नाही, असं तो मॅनेजर त्या दोघांना सांगतो. आता दोघंही विचार करतात. तर तेवढ्यात शंकर बोलतो, आपण जाऊया म्हणून, आणि दोघेही तिथून निघतात. तितक्यात शंकरची नजर त्या गाडीवरती पडते, म्हणजे त्याच्या स्वतःच्या गाडीवरती त्याची नजर पडते. तेव्हा ती गाडी हळूहळू पुढे चालत असते. गाडीची चावी तर शंकरच्या खिशामध्ये आहे आणि गाडी कोण चालवतंय, दोघांना वाटतं काहीतरी आपल्या गाडीची चोरी वगैरे झालेली आहे, म्हणून राजू जोरात बोलतो, अरे शंकर पळ, ती बघ गाडी कोणीतरी चोरून नेत आहे. आणि दोघेही गाडीच्या दिशेने पळतात. ते दोघं जसे गाडीच्या जवळ पोहोचतात तशी गाडी थांबते. गाडी थांबल्यावरती शंकर त्या साईडून जातो, राजू गाडीच्या ह्या साईडून जातो. दोघेही गाडीमध्ये वाकून बघतात तर गाडीमध्ये कोणीही नसतं. मग गाडी चालली कशी आणि थांबली कशी हा प्रश्न दोघांनाही पडतो. शंकर राजूला म्हणतो, जाऊ दे चल, आपल्याला उशीर होतोय, आपण गाडीत बसूया. आणि दोघे तो गाडी उघडतो, दोघेही गाडीमध्ये बसतात आणि त्यांचा पुढचा प्रवास सुरू होतो.
शंकरने गाडीतला टेप चालू केलेला असतो आणि ते गाणे ऐकत ऐकत राजूची झोप लागते. शंकर गाडी चालवत असतो, राजूची झोप लागते. गाणं चालू असता असता गाणं चेंज होतं, हनुमान चालिसा सुरू होते, हनुमान ज्ञान गुण सागर सुरू होतं, तेवढ्या टेप त्यांचा बंद होतो. शंकरला जरा वेगळं वाटतं की इथून मागं तर चालू होतं आणि अचानक टेपला काय झालं. मग शंकर जरा टेपची बटणं वगैरे दोन तीन दाबून बघतो, नंतर बोलतो जाऊ दे. तो आपला स्वतः गाणी बोलत बोलत गाडी चालवत असतो. गाडी चालवत असताना शंकरला एक माणूस लिफ्टसाठी हात करतो. शंकर गाडी थांबवतो. गाडी थांबवली म्हणून राजूलाही जाग येते की गाडी का थांबवली. राजू म्हणतो का थांबवलीस, तर शंकर म्हणतो अरे तो बघ तो माणूस हात दाखवत होता, बघ त्याला कुठे जायचं विचार. राजू गाडीची काच खाली घेतो आणि त्यांना विचारतो की दादा कुठे जायचंय तुम्हाला. माणूस म्हणतो की इथे पुढे माझं गाव आहे, मला जरा माझ्या गावापर्यंत सोडा. ज्या दिशेला तो हातवारे करतो त्या दिशेला खोल दरी असते. राजू त्याला म्हणतो अहो दादा तुमचं काय डोकं वगैरे फिरलंय का, तिथे तर दरी आहे पूर्ण आणि तिकडे कुठे तुमचं गाव असेल. तर तो व्यक्ती म्हणतो इथेच हा रस्ता आहे, दरी कुठे दिसते तुम्हाला, ह्या रस्त्याने चला मी सांग दाखवतो तुम्हाला माझं गाव कोणत्या ठिकाणी आहे ते. आणि मग जरा शंकरला आणि राजूला जरा गडबड वाटते की हा माणूस एकतर वेडा आहे किंवा हा आपल्याला वेड बनवतोय. म्हणून राजू शंकरला म्हणतो चल, असा इशारा करतो आणि शंकर गाडी स्टार्ट करतो आणि निघून जातात. त्या माणसाला काय एंटरटेन करत नाही, त्या माणसाला काय गाडीमध्ये घेत नाहीत आणि दोघेही तिथून निघून जातात. पुढे काही अंतर पार केल्यानंतर पाठच्या टायमाला मी भेटला होता रस्त्यामध्ये, तोच माणूस रस्त्याच्या बाजूला जे झाड असतं त्या झाडाची एक फांदी रस्त्यावरती आली होती, त्या फांदीला लट लटकलेला होता. दोघेही खूप घाबरतात. राजूला तर काहीच कळत नाही. शंकर गाडी चालवत असतो, त्याच्या गाडीवरचा कंट्रोल जरा हात वगैरे थरथरतात, पाय वगैरे थरथरतात, त्यामुळे त्याचा कंट्रोल थोडाफार इकडे तिकडे होतो. राजू म्हणतो थांबवू नकोस गाडी तू, तो माणूस बघ तिथे वरती लटकलेला आहे, तू गाडी थांबवू नकोस, सरळ गाडी घेऊन चल, अजिबात गाडी थांबवू नकोस. शंकर पण गाडी, शंकरची पण काही हिंमत होत नसते गाडी थांबवायसाठी, शंकर पण त्या स्पीडने चाललेला असतो. आणि जसा त्या माणसाला ते लोक क्रॉस करत असतात, तो माणूस वरून फांदीवरून त्यांच्या गाडीवरती उडी मारतो आणि तो गाडीवरती थाड करून आवाज होतो जोरात. ऑलरेडी शंकर घाबरलेला असतो, त्याचा पूर्णपणे कंट्रोल गाडीवरचा जातो आणि ती गाडी जाऊन एका झाडाला जाऊन थडकते. दोघेही काचा वगैरे काही खाली घेत नाही. राजू शंकरला म्हणतो शंकर लगेच रिव्हर्स मार, फटाफट रिव्हर्स मार, इथून चल, इथे थांबू नकोस, काहीतरी चुकीच्या गोष्टी आपल्यासोबत घडतायत, इथे अजिबात थांबू नको, पटापट रिव्हर्स मार. शंकरची नजर साईड मिरर वरती जाते, तोच माणूस जो गाडीवरती पडलेला होता वरती झाडावर, तो रस्त्याच्या मधोमध झोपलेला त्याला दिसतो. तो जेव्हा रिव्हर्स मारत असतो तेव्हा तो एकदम स्लो मोशन मध्ये तो माणूस असा अचानक उठून बसतो. ह्यावेळी त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे रक्ताने माखलेला चेहरा असतो त्या माणसाचा. शंकर घाईघाईमध्ये रिव्हर्स मारतो, रिव्हर्स घेतो आणि शंकरने आतापर्यंत एवढ्या स्पीडमध्ये कधीच गाडी चालवली नसेल, तो ह्यावेळी त्या स्पीडमध्ये गाडी ताणतो. आम्ही एकशे दहा एकशे वीसच्या स्पीडला होतो, त्या स्पीडने तो माणूस मला साईड मिररमध्ये दिसत होता की गाडीच्या मागून पळतोय. शंकरला काही समजत नाही, राजूला काही समजत नाही, पण शंकरला एक इन्सिडेंट तेवढ्यात आठवतो. मागच्या वेळी जो हनुमान चालिसेचा इन्सिडेंट झालेला असतो की हनुमान चालिसा चालू होते आणि अचानक बंद होते, हनुमान चालिसा चालू झाल्या झाल्या बंद होते. त्याला तो इन्सिडेंट आठवतो आणि त्याला वाटतं की हनुमान चालिसेचा काहीतरी इफेक्ट असेल त्यामुळे टेप बंद पडला. मग तो राजूला म्हणतो की जोर जोरात हनुमान चालिसा बोलायला सुरुवात करतो. दोघेही जोर जोरात हनुमान चालिसा बोलतात, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. जोर जोरात हनुमान चालिसा बोलायला सुरुवात करतात आणि पाच मिनिटं हनुमान चालिसा ते लोक जोर जोरात बोलत असतात. आणि त्याच्यानंतर साईड मिरर मध्ये बघतात तर पाठीमागे तो माणूस जो पळत होता तो पळत नसतो. त्यांना असं वाटतं की हनुमान चालिसाचा काहीतरी इफेक्ट झालाय. आणि काही अंतर पार केल्यानंतर, एक अर्ध्या तासाचं अंतर पार केल्यानंतर त्या दोघांनाही असं वाटतं की आत्ता आपण डेंजर झोन मधून बाहेर आलो. तेवढ्यात राजूची नजर पुढे जो मिरर असतो त्या मिरर मधून तो बघतो तर बॅक सीटला कोणतरी माणूस बसलेला असतो. आणि आता जो माणूस बसलेला असतो तो मागच्या वेळी जो माणूस दिसलेला असतो तो माणूस नसतो, हा कोणतरी दुसरा माणूस असतो. आता राजू त्याच्यावरती रिॲक्शन, राजू तर घाबरलेला असतो पण रिॲक्शन काही देत नाही. तो हळूच शंकरला हाताने इशारा करतो की बॅक सीटला कोणतरी बसलंय. शंकरही त्या मिररमध्ये बघतो, कोणतरी शंकरलाही दिसतो, पण दोघांची खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये फाटलेली असते. दोघेही हनुमान चालिसा बोलायला सुरुवात करतात आणि लिटरली तुम्हाला पटणार नाही, ते सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत हनुमान चालिसा गुणगुणत होते, म्हणजे बोलत होते गाडीमध्ये. दोघेही गावात पोचतात सकाळच्या एक सहा सात वाजलेल्या, सहा सात वाजता दोघेही गावामध्ये पोचतात. गावामध्ये पोचल्यानंतर जो झालेला प्रकार आहे, घडलेला पूर्णपणे प्रकार आहे, तो पूर्ण प्रकार ते घरामध्ये आई वडिलांना सांगतात.
दोघेही बसलेले असतात. आता दोघांच्या मनातही एकच विचार की हे जे घडलं हे आपल्यासोबतच का घडलं, म्हणजे आपल्या आपला काय त्या गोष्टीशी संबंध असावा किंवा काय असावं. आणि त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या धाब्यावर आपण जेवायला थांबलेलो, त्या धाब्यावरून निघालो आपण, त्याच्यानंतरच त्या गोष्टी आपल्यासोबत घडायला लागल्या. म्हणजे धाब्याच्या मागचा जो रूट होता तोपर्यंत आपल्यासोबत काही घडलं नाही, आणि धाब्यापासून जसं जसं आपण पुढे आलो त्याच्यानंतरच एक तीन चार इन्सिडेंट आपल्यासोबत घडले. आता सुट्टी संपते, दोघेही रिटर्न मुंबईला निघतात. पण आता निघताना ते रात्रीचा प्रवास करत नाहीत, सकाळी एक आठ वाजता गावातून निघतात मुंबईला जाण्यासाठी. मुंबईला जाण्यासाठी निघतात आणि त्या धाब्यावरती आल्यावरती दोघेही थांबतात आणि धाब्यावरती जेवायला बसतात. जेवायला बसलेले असतात तेव्हा त्यांना एक वयस्कर माणूस दिसतो. राजूला असं वाटतं की बाबा हा वयस्कर जो माणूस आहे ह्याला माहीत असणार की इथला जो इतिहास आहे किंवा पूर्वी काय घडलेलं आहे हे ह्या व्यक्तीला माहीत असणार. त्या व्यक्तीला विचारतात की आजोबा एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, विचारू का? तर ते बोलतात विचारा, काय प्रॉब्लेम. ते म्हणतात की हे जे समोरचं जे कॉलेज आहे, म्हणजे पूर्वी हे जे जे कॉलेज होतं तिथे काय असं घडलेलं आहे की तिथे कोणी येत जात नाही किंवा तिथे असं म्हणतात की भूत वगैरे आहे असं आम्हाला एकाने सांगितलं होतं, तर तिथे असं काय झालेलं आहे? तर तो जो वयस्कर आजोबा असतो तो पूर्ण गोष्ट त्यांना सांगतो की पूर्वी जेव्हा ह्या ठिकाणी कॉलेज होतं तेव्हा एक हैदराबादचा पोरगा इथे हॉस्टेलला होता आणि तो ह्याच कॉलेजमध्ये शिकत होता. परंतु काही तीन चार माणस पोरांसोबत त्याची त्याचं म्हणजे असं एक बाचाबाच झाली, भांडणं झाली तीन चार पोरांसोबत. म्हणजे आता कॉलेज म्हटलं तर असं नॉर्मल भांडणं वगैरे तर होत राहतात, पण ह्या भांडणांचा इफेक्ट एवढा झाला की ती जी दुसरी पोरं होती त्यांनी त्या हैदराबादच्या मुलाला ते लोक तिथे घेऊन गेले वरती गच्चीवरती आणि तिथून वरून खाली ढकलून दिला. वरून खाली पडल्या पडल्या त्याचा जागेवर मृत्यू झाला. हे जे प्रकरण होतं हे पूर्णपणे प्रकरण कॉलेजच्या ट्रस्टद्वारे दाबण्यात आलं. त्याच्या मागचं कारण असं की कॉलेजची बदनामी होऊ नये किंवा कॉलेजवरती ह्याचा काही परिणाम होऊ नये म्हणून हे संपूर्ण प्रकरण दाबण्यात आलं. आणि त्या दिवसापासून त्या मुलाची आत्मा ह्या कॉलेजमध्ये भटकते असं म्हटलं जातं. म्हणजे खूप जणांनी बघितलेलं आहे आणि रात्रीचं त्या गच्चीवरून कोणाला तरी चालताना बघितलेलं आहे, असं खूप जणांनी बघितलं. आणि त्याच्यानंतर असे खूप सारे इन्सिडेंट घडले ज्यामुळे ते कॉलेज बंद करण्यात आलं आणि अजूनपर्यंत ते कॉलेज पूर्णपणे बंद आहे. म्हणजे तिथे कोण भुंकून बघत सुद्धा नाही त्या ठिकाणी. ह्याच्या मागचं कारण काय की आमच्यासोबत हे चार तीन चार इन्सिडेंट कसे कशामुळे घडले? त्या तेव्हा त्या आजोबा म्हटले की तुम्ही जिवंत आहात ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण खूप जणांचा त्या रोडला मृत्यू झालेला आहे. कारण तिथे धाब्यावर जेवायला बसल्यावरती अचानकपणे नजर जाते, काही काही जणांना अट्रॅक्शन वाटतं आणि आपण एखाद्या गोष्टीकडे अट्रॅक्ट झालो म्हणजे निगेटिव्ह गोष्टीकडे, तर ती गोष्ट आपल्यावरती आपल्यापेक्षा वरचढ होते. आणि असाच इन्सिडेंट तुमच्यासोबत घडला की तुम्ही अट्रॅक्ट झालात त्या कॉलेजकडे, त्या हवेलीकडे आणि तुम्हाला तो मुलगा सुद्धा दिसला, त्यामुळे तुमच्यासोबत इन्सिडेंट घडले, पण तुम्ही जिवंत आहात हे तुमचं भाग्य आहे. आणि इथून पुढे जाताना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचं डोक्यामध्ये ठेवा, या सगळ्या गोष्टी अशा अशा प्रकारच्या असतात, त्यामुळे ह्यांच्यापासून जरा अलिप्त राहायचं. धन्यवाद.